नमस्कार, मी चेतन वाणी. आपण जळगाव जिल्ह्यातील ड्रग्स प्रकरणाचा पहिला भाग बघितला असेल. या ड्रग्स प्रकरणावर अधिवेशनात चर्चा झाली. जळगावातील 3 आमदारांनी त्यात सहभाग नोंदवला आणि तो मुद्दा प्रचंड ताकदीने लावून ठेवला. त्यावर राज्याचे राज्यमंत्री यांनी उत्तर देताना या संदर्भात चौकशी करून पुढील कारवाई करण्यात येईल असं आश्वासन देखील दिलं. जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्यावरही त्या ठिकाणी ताशेरे उचलण्यात आले. आपण मुळात हे प्रकरण समजून घेणं आवश्यक आहे. जळगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या एका प्रकरणावर इतका मोठा गदारोळ झाला आणि सध्या त्याच प्रकरणाची पोलीस दलात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. 23 फेब्रुवारी 2025 रोजी जळगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या या गुन्ह्यात मुख्य संशयित म्हटला जाणारा अब्रार कुरेशी हा अद्यापही फरार आहे. जळगाव जिल्ह्यात 3500 पोलीस कर्मचारी असताना त्यांच्या तो हाती लागू शकलेला नाही. ही एक मोठी शोकांतिकाच आहे. अब्रार कुरेशी कोण? हा अब्रार कुरेशी आणि त्याचा पोलिसांशी काय संबंध? तर हा मुद्दा असा आहे की अब्रार कुरेशी याच्यावर यापूर्वी अंमली पदार्थ तस्करींचा एकही गुन्हा दाखल नाही. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घेण्यासारखी आहे, कारण ज्याचा दूरदूरपर्यंत रेकॉर्ड नाही अंमली पदार्थाचा, त्याचं नाव या गुन्ह्यात पहिल्यांदाच आलं. अब्रारचं नाव या गुन्ह्यात आल्यानंतर पोलिसांवर संशय व्यक्त करण्यात आला की पोलिसांचे अब्रारसोबत लागेबंदे आहेत. त्यात नाव एक समोर आलं, ते म्हणजे PSI Dattatray Pote. Dattatray Pote कोण? तर परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक म्हणून शहर पोलीस ठाण्यात आले. त्या ठिकाणी त्यांनी काही काळ घातल्यानंतर त्यांची बदली MIDC police ठाण्यात झाली. MIDC police ठाण्यातून त्यांची वर्णी LCBला लागली. परंतु अब्रार कुरेशी याचा आणि त्यांचा संबंध कसा आला? तर अब्रार कुरेशी याच्या भावाला एका गुन्ह्यात, म्हणजे गुरे तस्करीच्या गुन्ह्यात पोलिसांनी अटक केली होती आणि तो गुन्हा MIDC police ठाण्यात दाखल होता. त्या गुन्ह्यापासून पोटेंचा आणि अब्रारचा संबंध आला. आता या प्रकरणामध्ये पोटेंवर जे आरोप झाले की त्याच्याशी त्याचे कॉल रेकॉर्ड आहे, कॉल संभाषण आहे. किती कॉल? तब्बल 363 कॉल. दत्तात्रय पोटे यांनी जो खुलासा सादर केला, खुलासा कुठे तर दत्तात्रय पोटे यांची चौकशी झाली उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे आणि सध्या त्यांची चौकशी आहे ती अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांच्याकडे. त्यांच्या 2 चौकशा सुरू झाल्यात. या चौकशीमध्ये त्यांनी जे उत्तर दिलं, तर अब्रारच्या भावाला अटक केल्यानंतर त्या गुन्ह्याच्या संदर्भात त्यांची बऱ्याच वेळा संभाषण जे झालं ते अब्रारसोबत झालं. पुढे अब्रारची एक दुचाकी चोरी झाली आणि या संदर्भात त्यांचं बऱ्याच वेळा संभाषण होत गेलं. त्यानंतर पोलिसांना त्याने काही टीप दिल्यात. या टीपवरून MIDC पोलिसांनी कारवाई देखील केली आणि ती कारवाई कशी केली तर तब्बल 58 गुन्ह्यात कारवाई केली आणि त्यापैकी 27 गुन्ह्यांचा थेट संबंध अब्रारशी होता. पोलिसांना याचा फायदा झाला आणि या सर्व कारवायामुळे पोलिसांना इतर गुन्हेगारही मिळाले. आता मुद्दा येतो की पोटेंचा आणि अब्रारचा हा जो प्रकार आहे हा कधीचा आहे, तर हा आहे डिसेंबर 2024च्या पूर्वीचा, जेव्हा पोटे MIDC police ठाण्यात होते. आता तुम्ही म्हणणार की या प्रकरणात बबन आव्हाड यांचं नाव कसं आलं? बबन आव्हाड जेव्हा LCBला आले, LCBला आल्यानंतर काही महिन्यांनी त्या ठिकाणी पोटेंचीही बदली झाली LCBमध्ये. परंतु जेव्हा पोटे MIDC police ठाण्यात होते किंवा जेव्हा ते अब्रारच्या संपर्कात होते तेव्हा बबन आव्हाड हे MIDC police ठाण्यातच नव्हते, त्यांची नेमणूक त्या ठिकाणी नव्हती. तेव्हा ते LCBला होते आणि MIDCला होते पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम हे त्यावेळेस त्या ठिकाणी होते. त्यामुळे पोटे आणि आव्हाड यांचा त्या प्रकरणाशी दूरदूरपर्यंत संबंध नाही असं आपण म्हणू शकतो. आता ह्या प्रकरणात चौकशी सुरू आहे, कारवाई होतील, पोटेंवरही कारवाई झाली, त्यांच्या निलंबनाची कारवाई झाली आणि त्यांची चौकशी अजूनही सुरूच आहे. परंतु या प्रकरणाचा आव्हाड यांच्याशी संबंध काय, तर जी माहिती आहे त्या माहितीनुसार आव्हाड यांचा या प्रकरणाशी संबंध दूरदूरपर्यंत नाही. एखाद्या कर्मचाऱ्याने किंवा अधिकाऱ्याने आपल्या वरिष्ठांना न कळत एखादा गुन्हा केला किंवा एखादी चूक केली तर त्यात वरिष्ठ अधिकाऱ्यांना दोषी धरण्यात येईल का? नाही, हा कुठलाच न्याय होऊ शकत नाही. जर असा प्रकार असेल तर प्रत्येक गुन्ह्यामध्ये प्रत्येक वरिष्ठ अधिकारी दोषी धरला जाईल किंवा प्रत्येक चुकीला कारणीभूत वरिष्ठ अधिकारीच मानला जाईल. असंच काहीसं या प्रकरणामध्ये जबरदस्तीने केलं जात आहे. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी यावर्षी पोलिसांच्या सर्वसाधारण बदल्या करताना एक नवा पायंडा मारला. तो पायंडा म्हणजे त्यांनी काही निकष ठरवून दिलेत आणि त्या निकषनुसार त्यांनी बदल्या केल्यात. त्यात त्यांनी एकही राजकारण्यांचं ऐकलं नाही, किंबहुना ऐकलं असेल तर ज्या कर्मचाऱ्याचा किंवा अधिकाऱ्याचा त्रास हा खरोखर गंभीर असेल किंवा त्याची अडचण खरोखर गंभीर असेल त्याच्याच त्यांनी बदल्यांमध्ये तडजोड केली, इतरांच्या नाही. विशेष म्हणजे पोलीस अधीक्षकांनी जे गॅझेट काढलं बदल्यांचं, त्या गॅझेटमध्ये नंतर कुठलाही फेरबदल करण्यात आला नाही.
आजवर पोलिसांच्या बदल्या होताना काय व्हायचं की राजकीय व्यक्ती त्यांच्या परिचयातला किंवा त्यांच्या जवळचा जो अधिकारी किंवा कर्मचारी असायचा त्याला ते त्यांच्या मर्जीतल्या ठिकाणी पोस्टिंग मिळवून देत होते. यंदा तो प्रकार मोडला गेला आणि हेच अनेकांच्या पोटात दुखलं. पोलीस अधीक्षक किंवा पोलीस निरीक्षक यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांकडून लॉबिंग करून कुरघोडी करण्यात येऊ लागली आणि याचे पडसाद हळूहळू दिसायला लागले. बबन आव्हाड LCBला असताना त्यांनीही काही फेरबदल केले कर्मचाऱ्यांमध्ये, अनेकांचे बीड बदलले. या बीड बदलातून जी चढाओढ सुरू झाली ती त्यांच्या खुर्चीपर्यंत येऊन पोचली. राजकारण्यांपर्यंत चुकीचे निरोप गेले आणि या पोलिसांच्या स्पर्धेतून एका अधिकाऱ्याची बदली झाली. विशेष म्हणजे LCBतील काही कर्मचाऱ्यांच्या विकेट पडल्या. या विकेट कोणी काढल्या? कर्मचाऱ्यांनीच काढल्या. एकमेकांचे व्हिडिओ तयार करणे, वरिष्ठांना माहिती पुरवणे यातून त्या विकेट गेल्यात. आता आपण पुन्हा पोलीस अधीक्षकांकडे वळूया. पाचोरा हा तसा संवेदनशील भाग नाही, परंतु पाचोऱ्यात सध्या जी परिस्थिती सुरू आहे आणि तेथील जे निरीक्षक होते त्या निरीक्षकांविरोधात जे आरोप झालेत, त्यांच्यावर जी ओरड झाली, यात आमदार किशोरआप्पा पाटील यांनी त्यांच्यावर प्रचंड टीका केली होती. परंतु पोलीस अधीक्षकांनी त्या अधिकाऱ्याची तत्काळ बदली केली नाही. का? कारण त्यांची सेवानिवृत्ती जवळ होती, त्यामुळे त्यांची बदली केली नाही. हाच कुठेतरी जो असंतोष होता हा मधल्या काळामध्ये उफळून आला. पत्रकारांनीही या पोलीस निरीक्षकाच्या विरोधात आंदोलन पुकारलं, नागरिकांनीही तक्रारी केल्या. अखेर एका तरुणाचा 12 गोळ्या घालून खून झाला, त्या निरीक्षकाची त्यानंतर बदली झाली. तसंच आता मुक्ताईनगरचा विषय, आमदार चंद्रकांत पाटील हे त्यांच्या सडेतोड भाषणासाठी प्रसिद्ध आहेत आणि ते कुठलाही मुद्दा अत्यंत प्रभावीपणे मांडतात. चंद्रकांत पाटलांनी लक्षवेधी मांडून हा ड्रग्सचा मुद्दा प्रकाश झोतात आणला. तसं बघितलं तर जळगावात ड्रग्सची कारवाई शहरात झाली. हा मुद्दा आमदार राजूमामा भोळे यांनी किंवा जळगाव जिल्ह्यातील तिन्ही मंत्र्यांनी मांडणे अपेक्षित होते, मात्र तसं काहीच झालं नाही. भाजपच्या एकही आमदाराने याबाबत एकही शब्द काढलेला नाही. हा मुद्दा चंद्रकांत पाटलांनी मांडला, ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. चंद्रकांत पाटलांच्या मर्जीतल्या लोकांच्या काही बदल्यांचा विषय असेल तर तो समोर आला असं काहीच नाही. मात्र कुठे ना कुठे तेही दुखावले गेले असतील. आता पोलीस दलात दबक्या आवाजात याची चर्चा होऊ लागलेली आहे आणि ड्रग्सचा मुद्दा हा गंभीरच आहे आणि त्यावर चर्चा व्हायलाच हवी. परंतु त्यात एखाद्या अधिकाऱ्यावर तत्काळ कारवाई करून त्याला बडतर्फ करणे किंवा त्याचे निलंबन करणे हा त्यातला मार्ग नाही. चौकशी अंती जर काही निष्पन्न झालं तर त्यांच्यावर कारवाई व्हायलाच हवी, हे देखील तेवढंच खरं. या दोघी आमदारांच्या चर्चेत आमदार अनिल भाईदास पाटील यांनीही सहभाग घेतला आणि त्यांनी अब्रार कुरेशी याच्या अटकेची मागणी केली. ती रास्त आहे. त्याला अटक झाल्याशिवाय या प्रकरणाचं सगळं सत्य समोर येणारच नाही. आता पोलीस अधिकाऱ्यांनी, राजकारण्यांनी आणि समाजातील इतर समाजसेवकांनी एकत्र येऊन समाज सुधारण्याचा विडा हाती घ्यायला पाहिजे. कुठे ते चुकले तर त्यांना समजून घेणं, कुठे ते चुकले त्यांना रागावणं. जेव्हा हा ताळमेळ साधला जाईल तेव्हाच खऱ्या अर्थाने जिल्ह्यातली गुन्हेगारी कमी होऊ शकेल. जळगाव जिल्ह्यात केवळ ड्रग्सच नाहीत तर इतरही अनेक गोष्टी आहेत ज्या अनधिकृतपणे चालल्या जातात. काही ठिकाणी त्यांना राजकीय पाठबळ आहेत गुंडांना, तर काही ठिकाणी ते स्वतः इतके मातब्बर आहेत की ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्या गुन्ह्यातून बाहेर पडतात. तर आपण एक जनता किंवा एक समाजातील सेवक किंवा एक पोलीस म्हणून आपण नक्की कमेंट करून कळवा की हे जे प्रकरण घडतं आहे या प्रकरणावर कुणाची कोणती भूमिका असावी, कोणी काय भूमिका मांडायला हवी, आपण जरूर कमेंट करून कळवा. बघत राहा Maha Police News जळगाव.